बघ केवढी खतरनाक साईज आहे मित्रांनो.
तुझी बॅटरी काढ बाजू.
साईज बघा,
पिल्ल
पिल्ल बघा खेकड्याचे दिसत आहे. हे बघा पूर्ण पूर्ण पिल्ले. साईज बघा, हातापेक्षा मोठी साईज आहे, एक नंबर. पिल्ल आपण झटकूयाचे पूर्ण. चला मस्त साईज आहे, पिशवी घे. एक नंबर साईज आहे,
तुझं बॅटरी काढ.
पूर्ण पिल्लावरती बघू शकता,
अंड्यावर आहे.
अंडी आहे पूर्ण, बारीक बारीक पिल्ल आहे आता. मस्त साईज.